महर्षी ग.ज. चितांबर विद्या मंदिरमध्ये दोन हजार तीन दोन हजार चार बॅचच्या माजी विद्यार्थिनींचा स्नेहमेळावा उत्साहात संपन्न. नवविद्या प्रसारक मंडळाच्या महर्षी ग.ज. चितांबर विद्या मंदिरात दोन हजार तीन दोन हजार चार या शैक्षणिक वर्षातील माजी विद्यार्थिनींचा स्नेहमेळावा अलीकडेच अत्यंत उत्साही वातावरणात पार पडला. जुनी शाळा, जुने मित्रमैत्रिणी आणि जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात अनेक माजी विद्यार्थिनींचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. शालेय दिवसांची आठवण करत विद्यार्थिनींनी पुन्हा एकदा त्या वातावरणात रमण्याचा प्रयत्न केला. प्रार्थना, शाळेची घंटा, शिक्षकांचे मार्गदर्शन, वर्गातील खोड्या आणि बालपणीचे गोड क्षण या सर्व आठवणींनी सर्वांच्या डोळ्यात पाणी आणले. कार्यक्रमात सहभागी झालेल्या प्रत्येक विद्यार्थिनीने स्वतःचा परिचय देत आपल्या सध्याचा व्यवसाय व कौटुंबिक आयुष्याची माहिती शेअर केली. विशेष म्हणजे शाळेबद्दल कृतज्ञता व्यक्त करत अनेक विद्यार्थिनींनी गरजू विद्यार्थ्यांसाठी गणवेश निधी शाळेला दिला. यावेळी आवडत्या शिक्षक शिक्षिकांसोबत संवाद, फोटो सेशन आणि गप्पांमधून दिवसाचा समारोप करण्यात आला. या स्नेहमेळाव्याचे स्वागत व प्रास्ताविक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ विभावरी रोकडे यांनी केले. यावेळी शिक्षकांच्या वतीने अलका कुलकर्णी, उर्मिला कुलकर्णी, कमल आढाव, मंदाकिनी साळुंके, विमल गोलवड, सुदाम साळुंके, कल्पना काळोखे, प्रशांत कुलकर्णी, गणेश उघडे यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थिनींना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हर्षदा राशीनकर हिने केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्या देवकाते, दीपिका बोगावत, नेहा भोसले यांच्यासह विद्यालयातील शिक्षकांनी विशेष मेहनत घेतली. शाळा म्हणजे फक्त शिक्षण देणारे ठिकाण नसून आठवणींचा अमूल्य ठेवा असतो, हे या स्नेहमेळाव्याने पुन्हा एकदा सिद्ध केले.